नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात माझ्या मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या असतील, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त सर्व कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलला, आपल्या फॅमिलीला, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का मला पहिल्यांदाच बघत असणार तर एकदा फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावर जाऊन फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलली आहे. मी आज तुमच्यासाठी पुन्हा दैनंदिन जीवनातला सुंदर असा छान विषय घेऊन आली आहे. नवीन शब्दांची फुलमाळा गुंफून घेऊन आली आहे. तर चला जाणून घेऊया माझ्या नवीन शब्दांची फुलमाळा, बघूया माझा नवीन सुंदर असा विषय. आजचा दैनंदिन जीवनातला सुंदर असा विषय म्हणजे की नाती, नातं काय असतं त्याच्यावर जाणून घेऊया. मित्रांनो, नातं, नाती हे शब्द ऐकायला किती छान वाटतात ना, किती नाजूकसं असतं तो शब्द ऐकायला. जितका तो शब्द नाजूक आहे तितकीच ती नाती पण नाजूक असतात. आता नाती म्हणजे नेमकं काय, नाती किती प्रकारची असतात, तिला कशी आपण जपत असतो त्याच्यावर जाणून घेऊया. मित्रांनो, नाती ही दोन प्रकारची असावीत, एक रक्ताची आणि एक आपण स्वतः बनवलेली नाती. आता रक्ताची नाती तर सगळ्यांनाच माहीत आहे, त्याच्यात आई, बहीण, भाऊ, पत्नी, मुलं, आत्या, मामा, मावशा ही झाली सगळी रक्ताची नाते. ही तर आपण निभवतच असतो, ही तर आपण जपतच असतो. आणि नंतर आपण निर्माण केलेली नाती म्हणजे की आपला फ्रेंड सर्कल, कॉलनीमधला सर्कल, आपला बाहेरचे कॉन्टॅक्ट, ही झाली आपण निर्माण केलेली नाती. तर रक्ताची नाती ही आपण कशी जपली जपली पाहिजे. नात्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत. काही नाती वाऱ्यांसारखी येतात आणि उडून जातात, ती फक्त काही वेळासाठी असतात. तर काही झाडांच्या फांदीसारखी असतात, जास्त जोर दिला की चटकन तुटून जातात. तर काही मोगराच्या फुलांसारखी असतात, खूप लांब असतात पण नेहमी सुगंध देत असतात. आणि काही झाडांच्या मुळांसारखी असतात, न दिसणारी पण मजबूतीने साथ देणारी असतात. काही नाती झाडांच्या मुळासारखी पण असतात, कधी दिसत नाही, न दिसणारी पण मजबूतीने ते साथ देत असतात. ती झाली जपणारी नाती. मित्रांनो, असं म्हणतात की नाती जपत असताना जास्त अपेक्षा करायची नसते, कारण जिथे आपल्या अपेक्षा वाढतात तिथे हवीशी नाती दुरावली जातात. असं म्हणतात की नाती जपत असताना जास्त अपेक्षा करायची नसते, कारण जिथे आपण अपेक्षा करतो तिथे हवीशी नाती दुरावली जातात. पण असं खरं म्हणायचं म्हटलं तर जिथे अपेक्षा करतो तीच नाती जवळची असली पण पाहिजे. जिथे आपला हक्क असतो तिथेच आपण अपेक्षा पण करतो आणि अपेक्षा पूर्णही झाली पाहिजे, कारण त्यालाच आपले लोक म्हणतात. जी आपल्या सुखात तर सगळेच आपल्या पाठीशी असतात, पण दुःखात जर का आपलं कोणी उभं असेल ती लोकं म्हणजे आपली. मित्रांनो, बऱ्याचदा असं म्हणतात की रक्ताच्या नातीपेक्षा जर का श्रेष्ठ नातं असेल ते म्हणजे मैत्री असू शकतं. बरेच असे मित्र आहे, जसे की सुदामा आणि श्रीकृष्ण. बऱ्याचदा आपण मैत्रीच्या विषयामध्ये श्रीकृष्णाचं उदाहरण घेत असतो. श्रीकृष्णाने जशी सुदामाची मदत केली, सुदामाने जसं श्रीकृष्णापर्यंत आपली मैत्री पोहोचवली पोहे खाऊन, त्याला म्हणतात खास मैत्री. तर ती रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ असू शकते.
मित्रांनो, नाती जपत असताना नाती अशी असावी, गुलाबाच्या फुलासारखी असावी, दिसायलाही सुंदर, सहवासातही सुंदर. नाती असायला पाहिजे ती गुलाबाच्या फुलासारखी, दिसायलाही सुंदर, सहवास घेतानाही सुंदर, बघायलाही सुंदर आणि जपायलाही सुंदर. जसं गुलाबाचं फूल दिसायला सुंदर आहे, त्याचा सहवास सुंदर आहे, तर जसं आपण त्याला हातात घेतल्यावर ते नाजूकसं दिसतं, तशीच ही आपली नाती असतात. नातीला जर का जास्त जोर दिला ना तर त्याच्या पाकळ्या पाकळ्या मोकळ्या होतात. तशीच हे गुल म्हणून म्हणते की नातं असावं ते गुलाबाच्या फुलासारखं असावं, नातं असावं ते मोगऱ्याच्या फुलासारखं असावं. किती जरी लांब असलं ना पण नेहमी सुगंध देत अस देत असणारं असावं, नेहमी आपलेपणाची जाणीव करून देत असणारं असावं. नात्यांमध्ये रोजच बोललं पाहिजे असं नाही, नात्यांमध्ये कधीतरी जरी बोललं पण ती आपुलकी, ते बॉन्डिंग असलं पाहिजे. नातं कुठलंही असू द्या, नातं जर का थोडंसं खारट झालं तर त्याच्यात थोडंसं जिभेचा खारटपणा कमी करा, नातं गोड होईल. नातं जर का कडू झालं, नातं जर का आंबट झालं, त्याच्यात थोडा गूळ घाला, नातं गोड होईल. नातं जर का खारट असेल तर जिभेचा थोडा खारटपणा कमी करून घेऊया, जेणेकरून नातं खारट होणार नाही. नातं जर का आंबट चिंबट झालं असेल लोणच्यासारखं तर त्याच्यात थोडा गूळ घालूया, म्हणजे नातं नात्यात गोडवा निर्माण होईल. पण तुम्ही गूळ घालून जिभेचा खारटपणा कमी करून तुपात तळून जरी ते नातं गोड होत नसेल तर त्याच्यापासून अलिप्त होऊन जा. तुम्ही साखरेचा गोडवा, गुळाचा गोडवा, जिभेचा खारटपणा कमी करूनही जर का ते नातं गोड होत नसेल, तरी जर का तुमचं बॉन्डिंग मजबूत होत नसेल तर त्या नात्यापासून स्वतःला लांब करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. कारण काही नाती ही कारल्यासारखी पण असतात. आयुष्यात बरीचशी लोकं अशी येतात, ती बाहेरचीही असू शकतात किंवा आपल्या परिवारातलीही असू शकतात. काही लोकं आयुष्यात अशी पण येतात, काही नाती अशी पण आपल्यासोबत असतात की ते कडू कारल्याप्रमाणे असतात. त्यांना तुम्ही तुपात तळले, साखरेत तळले किंवा गुळाने त्यांना शेकले तरी ते लागणार कडूच. काही नाती आयुष्यात कडू कारल्याप्रमाणेही असतात, त्यांना तुम्ही तुपात तळा, साखरेच्या पाकात ठेवा तरी ते लागणार कडूच, कारण तो त्यांचा स्वभाव असतो. आणि असं म्हणतात की स्वभावाला औषध नसतं, पण मी म्हणते परिस्थितीनुसार हा स्वभाव बदल बदललाच पाहिजे आणि बदलत असतो. पण मी म्हणते की स्वभाव हा परिस्थितीनुसार आपोआप बदलत असतो. काही नाती ही ऋतूंप्रमाणेही बदलत असतात. जसं पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा येत असतो, तशी काही लोकं वेळेनुसार बदलत असतात. ज्यावेळेस आपली वाईट परिस्थिती येते त्यावेळेस नात्यांची परख होत असते. ज्यावेळेस का आपली वाईट परिस्थिती येते त्यावेळेस आपल्या नात्यांची खरं परख परख होत असते. आई ही जन्म देऊन आपल्याला इतकं सुंदर जग दाखवते, वडील आपल्याला पूर्ण आयुष्यभर साथ देतात, बहीण ही आपली शुभचिंतक असते, भाऊ हा आपला पाठिंबा असतो आणि पत्नी जन्मजन्माची साथी असते. ही झाली आपली रक्ताची नाते, ही तर आपण जपतच असतो काही जरी झालं तरी. पण बाहेरची जी नाती असतात ती एखाद वेळेस रक्ताच्या नातीपेक्षाही आपण श्रेष्ठ करून ठेवत असतो. बाहेरच्या नात्यांवर डोळे बंद करून आपण विश्वास करत असतो. काही लोक विश्वासाच्या पात्रात बसत असतात तर काही अविश्वासाच्या. काही लोक विश्वासाच्या पात्रात बसत असतात, त्याच्यातली काही लोक ही खूप मनापासून नाती जपत असतात तर काही लोक फक्त देखावा करत असतात. नाती जपत असताना देखावा नको, जपायची असेल तर तिला मनापासून जपा.
एकदम विश्वासाने जपा. मग ती नाती घरातली असो की बाहेरची असो, फ्रेंड सर्कल असो की कॉलनी सर्कल असो. मित्रांनो, नात्यांमध्ये जर का जास्त भर दिली तर ते तुटूही शकतं. पण नाती तीच खरी जी कायमस्वरूपी टिकून असते, जी मुळांसारखी असली पाहिजे, जी मोगऱ्याच्या फुलासारखी असली पाहिजे, जी आंबट चिंबटही असली पाहिजे. नात्यांमध्ये किती जरी दुरावा असला पण काही वेळाने ते बॉन्डिंग जवळ केलं पाहिजे, ते करता आलं पाहिजे. असं म्हणतात की नातं आपण कितीही प्रेमाने जपलं पण ते टिकत नसतं, पण टिकवणं हे कदाचित आपल्या हातातही असतं. ते म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. जर का आपल्याला ते नातं गमवायचं नसेल, जर का आपल्याला ते नातं जपण्यासाठी परत परत त्यांच्यापुढे झुकावं लागत असेल तर झुकून जा. आणि जर का तुम्हाला त्या नात्याची गरजच नसेल, ते नातंच नको असेल तर मग तिथून अलिप्त होऊन जा. मित्रांनो, नाती ही कशी असली पाहिजे? नाती ही साखळीप्रमाणे असली पाहिजे, एकमेकांशी जुळत असली पाहिजे. ती साखळी कधीच खंडायला नको. नाती ही श्रीकृष्ण आणि सुदामासारखी असली असली पाहिजे, प्रत्येक परिस्थितीवर मात करणारी असली पाहिजे. नातं हे कसं असलं पाहिजे तर हे साखळीमध्ये अडकलेलं असलं पाहिजे. मित्रांनो, आता धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण लांब, एकमेकांपासून लांब होत चालला आहे. नाती जपायला विसरत चालला आहे. आता प्रत्येकजण पैशांच्या मागे धावत आ धावत आहे. पण मित्रांनो, जर का आपला परिवार आपल्यासोबत असेल तर आपण प्रत्येक परिस्थितीवर मात करू शकतो. आणि जर का आपल्या परिवाराची आपल्याला साथ नसेल तर आपण कितीही पैसा कमवला तरी आपण एकटे पडत असतो. म्हणून नेहमी परिवारासोबत राहा, नाती जपत चला. नाती जपायची असेल तर मनापासून जपा, कोणासोबत विश्वासघात करून नाती जपू नका किंवा देखावा दाखवू नका. सोप्या शब्दात जर सांगायचं म्हटलं, नाती जपत असताना जे खरं आहे तेच सांगा, खोटं बोलून नाती जोडू नका. कारण नाती जोडत असताना जोडणं खूप सोपं असतं, पण त्याला टिकून ठेवणं, त्याला आयुष्यभर जपून ठेवणं, ती बॉन्डिंग तयार करून ठेवणं की तुमच्यासाठी कोणाच्या तरी डोळ्यात अश्रू यायला पाहिजे, तुमच्यासाठी कोणाच्या तरी चेहऱ्यावर गोड स्मित हास्य आलं पाहिजे, ती म्हणजे तुमची प्रामाणिकता. म्हणून नाती जपत असताना मनापासून जपा, सगळ्यांशी गोड बोला. आयुष्य खूप छोटं आहे. आयुष्यामध्ये जर का जी लोकांशी तुम्ही नाती जोडतात त्यांना जपून ठेवा. कारण म्हणतो ना आपण की दसऱ्याच्या दिवशी आपण म्हणत असतो की सोनं वाटलं पाहिजे. मी इतकी श्रीमंत नाही की मी कोणाला सोनं देऊ शकते, हां, पण मी माझी सोन्यासारखी माणसं जपायला माझ्याकडून परिपूर्ण प्रयत्न करत असते आणि हा प्रयत्न सगळ्यांनीच केला पाहिजे. मित्रांनो, नात्यांवर तर खूप काही बोलण्यासारखं आहे, पण त्याच्यावर चार ओळी बोलू इच्छिते. मेरी सांसों में तू है समाया, मेरा जीवन तो है तेरा साया. मेरी सांसों में तू है समाया, मेरा जीवन तो है तेरा साया. तेरी पूजा करूँ मैं तो हरदम, ये है तेरे करम, कभी खुशी कभी गम, ना जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम.
मेरी सांसों में तू है समाया, मेरा जीवन तो है तेरा साया, तेरी पूजा करूँ मैं तो हरदम, ये है तेरे करम, कभी खुशी कभी गम, ना जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम. मित्रांनो, परिवार हा जवळ असला ना की खूप आनंद होत असतो. किती जरी मोठं संकट आलं तर त्याचं निवारण होत असतं. म्हणून आपल्या परिवारासोबत आपलं बॉन्डिंग चांगलं ठेवा. आपला आपला घराचा मजबूत पाया जर का असेल तो म्हणजे आपला परिवार. आपल्या परिवारासोबत थोडेफार वाद हे प्रत्येकाच्या घरात असतात, पण परिवाराला कधीही वेगळं करू नका. परिवारासोबत कधीही वेगळं राहू नका. जर का आपल्याला कोणी साथ देत असेल तर आपला परिवार, आपली नाती, मग नाती कुठलीही असो, कुणाशीही जर का तुम्ही नाती जपत असणार तर ते मनापासून जपा, अगदी हृदयापासून जपा. नाती अशी जपा की तुमची आठवण समोरच्याला आली पाहिजे. आठवण करणं आणि आठवण येणं या दोघांमध्ये खूप फरक आहे. आठवण आपण कोणाला करतो? आपल्या लोकांना. आणि आठवण आपल्याला कोणाची येते? ज्यांच्याशी आपण नवीन नातं जोडलेलं असतं त्यांची. म्हणून आठवणही करा आणि आठवणीतही जा. आठवणीत जाणं खूप सोपं, आठवणीत जाणं खूप कठीण असतं. हे म्हणतात ना, आपल्याला तर सगळेच आवडतात, पण आपण कोणाला आवडतो हे पण गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत असते, बऱ्याच कवितेत मी सांगत असते की आयुष्य खूप छोटं आहे. मनापासून आणि प्रेम दिलं की प्रेम भेटत असतं. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. तसं जितकं तुम्ही समोरच्याला प्रेम देणार तितकं तुम्हाला प्रेम मिळेल. जितकं तुम्ही समोरच्याला रिस्पेक्ट देणार, जितका समोरच्याचा आदर करणार तितकाच आदर तुम्हालाही मिळेल. मित्रांनो, माझी ही छोटीशी मनाची नात्यांवर कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.